जावली तालुक्यातील खर्शी गावामध्ये गणपतीचा माळ परिसरात 8:30च्या दरम्यान चोरट्यांचा चोरी करण्याचा प्रयत्न फसला. काही चोरटे खर्शी गणपतीचा माळ परिसरातील शेतकऱ्याच्या घरात कुलूप तोडून शिरले होते. त्याचवेळी घरमालक घरी आल्याने घरात कोणीतरी शिरले असावे असे त्यांच्या लक्षात आले. त्यांनी प्रसंगावधान राखत घराच्या दरवाजाची कडी बाहेरून लावून चोरट्यांना घरातच कैद केले होते. दरम्यान बाहेर पडता न आल्याने चोरट्यांचा एक साथीदार घरातच अडकून पडला. त्याने शरणागती पत्करली. पोलिसांना माहिती समजताच त्यांनी तात्काळ घटनास्थळी येऊन घरामध्ये कैद झालेल्या चोरट्याला ताब्यात घेतले आहे. यावेळी चोरटे घरात कैद झालेली माहिती समजताच खर्शी परिसरातील प्रचंड जनसमुदाय जमा झाला होता. पोलिसांनी चोरट्याला ताब्यात घेतले असून पोलिसांकडून सदर घटनेचा तपास सुरू आहे. News Marathi live प्रतिनिधी श्री विलास दरेकर, खर्शी, जावली.
मी दरवाजा लाईट लावायला इथं आलो तर कुलूप पडलेलं होतं.
हं. बर.
आत आल्यानंतर मी बघितलं तर पहिल्या लाईटी लावल्या तर दोघं जण होती.
हं. बर.
काय आता तो तर म्हणतोय दोघं जण होती.
तुमचं घर आहे?
हां, एक बाहेर आहे आणि एक आत आहे.
हं. बर.
हां, माझं घर हे माझं. म्हणून लाईटी लावल्या पहिल्या.
हं. हं.
तो लाईटीच्या आत अंधार होता म्हणून पहिला टॉयलेटमध्ये पळला.
हं.
काय आता ते मी बघितलं, मला जरा कानकोन लागलं की टॉयलेटमध्ये कोणतरी आहे म्हणून दरवाजा मी ढकलला.
हं. हं. हं.
हा, पण दरवाजा तिने परत आतनं दाबून धरला.
हां. हं.
दाबून धरल्यानंतर मी म्हणलं काहीतरी गडबड दिसते म्हणून मी बाहेरून कडी लावली.
हं. बर.
कडी लावल्यानंतर मी परत पळत बाहेर गेलो, ते कुलूप फोडलेलं होतं.
हं. हं.
त्यानंतर परत मी कुलूप उचललं, व्यवस्थित केलं, परत कुलूप लावलं, नंतर फोन केला सगळं पोलीस पाटलांना ना फोन करून तुम्ही तिथं बोलवलं.
बर बर. पोलीस किती वेळात आले?
एक 15-20 मिनिटं झालं.
बर. काय काय झालं दाखवा मग.
हा, तुझं बघ पहिलं महत्वाचं, लोकांचं राहू दे.
या कपाट खोललं, तिथं कागदपत्र वगैरे होती माझी.
हं.
हा हे चोर कप्पा, त्याच्या 6,500 रुपये होते.
बर. हं. हं. बर.
इथून ती जाळी काढली त्यांनी.
हां हां हां.
एक पाठीमागं असणार इथं स्टूल आहे, त्या स्टूलावर चढल्यानंतर ना बाहेर फेकण्याचे साधन ते झालं.
बर.
परत तिथली जाळी त्यांनी काढलेली होती आणि हे अस्ताव्यस्त केले.
हं, हं. बर बर. ठीक आहे, ठीक आहे. चला चला सगळे, चला सगळे बाहेर.
तिकडे पलीकडे सुद्धा बाहेर बरं का, तिथं सुद्धा बघा ती म्हणजे मच्छर जाळी पूर्णपणे पॅक केलेली, ती त्यांनी केलेली.
हं. हं. बर. हं, हं. ती पण फोडण्याचा प्रयत्न केला आहे.
हा, हे
ठीक आहे.